विद्यार्थ्यांना जर फॉर्म भरायची वेळ आली असली तर पैसा कुठून आणणार आहे? मी केरे पाटलांनाच विचारतो की मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलेलं की समन्वयकांसोबत बैठका होतील, त्यांच्या भावना समजून घेतील, हे सगळं नाटक आहे.
आजपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी मराठा क्रांती मोर्चाच्या एकाही समन्वयका संघ या ठिकाणी बैठक घेतलेली नाही. दुसरा विषय, ते तीन चाकी सरकारच्या याच्यामध्ये जे ओबीसी समाजाचे नेते आहेत, आज नक्कीच या ठिकाणी ओबीसी समाजाच्या नेत्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे असं मला वाटतंय. कारण मराठा समाजाचे नेते या ठिकाणी झोपा मारत आहेत. कारण एकही आमदार, एकही मंत्री या ठिकाणी मराठा समाजाची बाजू या ठिकाणी मांडत नाहीये. यांना ओबीसी समाजाच्या नेत्यासमोर लोटांगण घ्यावं लागलेलं आहे.
सिद्धार्थ, कोण आहेत ते?
त्यामुळं या मराठा आमदारांचं, या मराठा मंत्र्यांचं आणि आज विशेष करून या तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी आपल्या 42 बांधवांचं बळी दिलेलं आहे.
पण मराठा नेते कोणते आहेत जे ओबीसी समोर लोटांगण घेत आहेत? नेते काही करत नाही, आता समाजालाच पुढे यावं लागेल. नेत्यांची नावं घ्या.
आज उपसमितीचे अध्यक्ष कोण आहेत, त्या उपसमितीमध्ये सदस्य कोण आहेत? अशोक चव्हाण आज या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयामध्ये बाजू मांडताना या ठिकाणी अपयशी झालेले आहेत. त्याच पद्धतीनं जे उपसमितीमध्ये जे आपले सदस्य आहेत ते पण मराठा आहेत आणि बाकीचे मंत्री जे आमदार आजपर्यंत मराठा समाजाच्या जीवावर फक्त निवडून आलेले आहे. एकही आमदार, एकही मंत्री आज मराठा समाजाची या ठिकाणी बाजू मांडत नाहीये. येणाऱ्या काळामध्ये या मंत्र्याला आणि या आमदाराला याची किंमत मोजावी लागणार आहे. आणि जी आमची रथयात्रा निघणार आहे, जी उपेक्षितांची जी रथयात्रा राहणार आहे, कारण या प्रस्तावित मराठ्यांनी आतापर्यंत फक्त उपेक्षित मराठ्यांवरती अन्याय अत्याचार केलेला आहे. त्यामुळे या रथयात्रेचं नाव आम्ही दिलेले आहे उपेक्षित रथयात्रा. कारण आज महाराष्ट्रामधला मराठा समाज हा उपेक्षित झालेला आहे. दुसरा विषय.
निश्चितच वेळ संपलेला केरे पाटील, आपण नंतर करूया. महत्वाचं.